संपदा मुंडे यांच्या बाबतीमध्ये जे काही वक्तव्य राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी केलेलं होतं, त्याच्या निषेधार्थ जे आहे ते पुण्यामध्ये या ठिकाणी सगळ्या महिला एकवटलेल्या आहेत. विविध राजकीय पक्षांच्या या महिला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत, ज्या की रुपाली चाकणकर यांच्या विरोधात आंदोलन करतायत. त्यांच्या या ठिकाणी रुपाली चाकणकर यांचा फोटो जो आहे तो खाली टाकून त्याच्यावरती चपलांचा मारा जो आहे तो या ठिकाणी केला जातोय आणि त्यांच्या विरोधामध्ये या ठिकाणी घोषणाबाजी होताना पाहायला मिळत आहे.
काय खाल्लं? शेण खाल्लं, शेण खाल्लं. या चाकणकरांनी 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 काय खाल्लं? शेण खाल्लं, शेण खाल्लं.
आता पुण्यातल्या सगळ्या महिला आहेत त्या एकत्र आल्या आहेत आणि त्यांचा राजीनामा मागण्यासाठी सगळ्या महिला आहेत या आंदोलन करतायत. पुण्यातल्या गुजरात चौकात आंदोलन सुरू आहे. आपण जर बघितलं तर रुपाली चाकणकरचा फोटो आहे, त्याला
काय खाल्लं?
काय खाल्लं? शेण खाल्लं, शेण खाल्लं. या चाकणकरांनी काय खाल्लं? शेण खाल्लं, शेण खाल्लं. या चाकणकरांनी काय खाल्लं? शेण खाल्लं, शेण खाल्लं. या चाकणकरांनी काय खाल्लं? शेण खाल्लं, शेण खाल्लं. अरे चाकणकरच्या नावाने, अरे चाकणकरच्या नावाने, अरे चाकणकरच्या नावाने, अरे चाकणकरच्या कामाच्या नावाने, अरे चाकणकरच्या कामाच्या नावाने. एक लक्षात घ्या, फलटणमध्ये डॉक्टर संपदा पीडितांनी हत्या केल्यानंतर महिला आयोगाचा
मग त्याच्या आईला तर मला सोडा
पाहिजे, गुन्हेगारांना शिक्षा झाली पाहिजे. तसं न करता ज्या महिलांना ज्या महिलांचं मनोबल वाढवायचं, पीडिताच्या कुटुंबाला द्यायचं सोडून तुम्ही त्या पीडिताचं चारित्र्य हनन केलं.
लागलं नाही मला बरं का पण.
ही गोष्ट भगिनींना, बंधूंना आवडलेली नाही. त्याच्यामुळे ज्या आयोगाने चारित्र्य हनन, जबाबदार पदावर बसून चारित्र्य हनन केलं, त्या आयोगाच्या अध्यक्षांनी राजीनामा दिला पाहिजे तात्काळ. आणि सरकारकडे आमची मागणी आहे की याचा तपास योग्य होऊन गुन्हेगारांना शिक्षा झाली पाहिजे.
पक्षात आहे, तुम्ही दोघी एकाच पक्षात काम करता.
आम्ही दोघी एकाच पक्षात काम करतो. एक लक्षात घ्या,
या ठिकाणी रुपाली चाकणकर यांच्या फोटोला विद्रूप जे आहे ते केलं जात आहे, लिपस्टिक लावलं जात आहे या ठिकाणी.
कोणी डॉक्टर बनतो. आयोगावर पक्षाचाच प्रतिनिधी असतो, पण तो जर चुकला तर त्याच्या त्या चुकीचं समर्थन करता येत नाही. जेव्हा मी बीडला गेले, त्या माऊलीनी डायरेक्ट विचारलं, तुमच्या लेकराचं जर चारित्र्य हनन झालं असतं तर तुम्ही काय केलं असतं? हा प्रश्न आमच्या आत्म्याला वेदना देणार होता.
संपदा मुंडे यांच्याबाबत केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ या ठिकाणी रुपाली चाकणकर यांच्या विरोधामध्ये आंदोलन जे आहे ते केलं जात आहे.
राज्य आयोग महिला हे स्वतंत्र आहे, त्यांचे निर्णय त्यांचे असतात. त्यांचं मत म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं मत नाही. त्याच्यामुळे ज्या अध्यक्ष चुकलेला आहेत, चुकीला माफी नाही, त्यांनी राजीनामा दिला पाहिजे.
या ठिकाणी तुम्ही
संगीता तिवारी देखील यातच सहभागी झाले. त्यांच्याकडनं चप्पल मारहाण करण्यात आली आहे. काय नेमकं म्हणणं आहे?
ताई, तुम्ही आंदोलन करताय, ताई, तुम्ही आंदोलन करताय, काय सांगाल? आंदोलन करताय आज त्यांच्याच पक्षात असून तुम्ही आंदोलन करताय.
तिला इथं बोल, एक मिनिट. ए, इथे इथे. हा हा हा.
बोला ताई, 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 बोला.
तिघांचे घेणार आहे.
आंदोलन करताय.
हो, राहू दे, चला. हा ताई, तुम्ही आज जोडो मारो आंदोलन केलेलं आहे. नेमकी काय तुमची भूमिका आहे? तुम्ही दोघी एकाच पक्षात काम करताय तरी देखील.
मी पुन्हा सांगते, आम्ही दोघी एकाच पक्षामध्ये काम करतोय, परंतु त्यांना राज्यातील अत्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने महत्वाचं पद दिलं, राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा. राज्य महिला आयोग अध्यक्ष हा एक वेगळा स्वतंत्र विभाग आहे. त्याला स्वायत्त आहे. त्यांनी काय काम करायचं, आयोगाने महिलांना सुरक्षा देणे, जिथे हा अन्याय घडेल तिथल्या पीडिताला, तिच्या पीडिताच्या घरच्यांना आधार देणे आणि तपास योग्य दिशेने चालला आहे की नाही याच्यावर निरीक्षण करणे. जर माझ्याच पक्षातली आहे आणि तिने गुन्हा केला म्हणून त्या गुन्ह्याच्या आज अख्ख्या महाराष्ट्रभर पडसाद पडलेले आहेत. त्यांच्यामुळे आमचा पक्ष बदनाम होत आहे, त्यांच्यामुळे आमचे नेते बदनाम होत आहेत. म्हणजे त्यांच्या त्या चुकीच्या वक्तव्याचा निषेध फक्त पक्षात आहात म्हणून करायचा नाही का? तर तसा अधिकार कुणालाही नाही की एका पक्षात ते चुकले म्हणून त्यांना माफी द्यायची. त्या महत्वाच्या पदावर राहून त्यांनी ती फार मोठी चूक केली, पीडिताचं चारित्र्य हनन केलेलं आहे, त्याच्यामुळे त्यांना त्या पदावर बसण्याचा अधिकार नाही. आता त्या माझ्या पक्षाच्या आहेत, त्या पक्षावर, त्या आयोगावर जर दुसरी व्यक्ती बसली असती तरी विरोध केला असता. ही कुठली लढाई जी आहे ही त्या पीडिताला न्याय देण्यासाठी आहे, तिच्या सन्मानाची आहे. का तिच्या आई घरच्यांनी मास्क लावून हे करायचं? म्हणजे एक स्त्री ही सगळ्याला फेस करत असताना तिचं जिवंतपणे मानसिक शोषण करायचं, मानसिक त्रास द्यायचा आणि मेल्यानंतर तुम्ही आम्ही जिचं ते काही मानसिक शोषण करणार ते बघत राहायचं. काय संदेश देणार आहोत आम्ही? काय संदेश देणार आहोत? आणि सगळ्यात महत्वाचं, ज्यावेळी मी पीडिताच्या आई वडिलांना भेटायला गेले होते त्यावेळी त्या माऊलीने 3 दिवस जेवली नव्हती. आज फक्त त्या आमच्या पक्षाच्या आहेत म्हणून त्या माऊलीने मला विचारलं की तिच्या भावाने विचारलं, तुमच्या लेकीचा अशी आत्महत्या झाली असती आणि जर तुमच्याच पक्षातल्या लोकांनी असं चारित्र्य हनन केलं असतं तर काय केलं असतं? काय उत्तर द्यायचं आम्ही? काय उत्तर द्यायचं आणि कोणत्या तोंडाने द्यायचं? जे काही आहे त्याचा तपास होणं गरजेचं आहे. त्यामुळे चाकणकर बाईंनी अत्यंत चुकीच्या पद्धतीने पीडिताचं चारित्र्य हनन केलेलं आहे. कोर्टामध्ये जे काय आहे ते सगळं समोर आलं असतं. यांना तपास अधिकारी आहेत, यांना पोलीस आहेत, यांना न्यायाधीश आहेत, परंतु त्यांनी ज्या पद्धतीने चारित्र्य हनन केलं त्याच्यामुळे सगळा रोष सरकारवर आला, आमच्या पक्षावर आला, आमच्या नेत्यांवर आला. परंतु मी तिथे जाऊन सांगितलं, तिथे आमचे माननीय अजितदादा यांनी त्या पीडिताच्या घरच्यांशी डायरेक्ट सांगितलेलं आहे, आयोगाच्या मताशी सहमत नाही. त्याच्यामुळे एका पक्षात, एका घरात बहिणी बहिणी, जावा जावा जरी असल्या, जी बेकायदेशीर कृत्य केलेलं आहे त्याला मी रुपाली पाटील ठोंबरे कधीही समर्थन करू शकत नाही आणि शांतही बसू शकत नाही.
ए अरे पकड ए, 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 अरे, तुम्ही आज आंदोलन केले, तुम्ही ज्या प्रकारे घराच्या बाहेर आंदोलन केलं होतं, तुमच्यावर गुन्हा दाखल झाला, एकंदरीत तुमची काय भूमिका आहे आजच्या स्थितीला?
खरं बघायला गेलं तर आम्ही त्यांच्या घराच्या बाहेर आंदोलन केलं ही त्यांना जाग येण्यासाठी की तुम्ही काहीही कराल तर ते महाराष्ट्रातल्या महिला सहन करणार नाही, ती जाणीव करून देण्यासाठी आम्ही त्यांच्या कार्यालयाच्या बाहेर आंदोलन केलं. मात्र ते आंदोलन त्यांना इतकं जमलं, इतकं जिवारी लागलं की त्यांनी पोलिसांकरवे आमच्यावरती गुन्हे दाखल केले. कारण रुपाली चाकणकर यांची त्यांच्याच घराच्या बाहेर त्या आमच्या आंदोलनामुळे इज्जत गेली, फार त्यांच्या इज्जतीचा बुरदा पडला, यालाच चिडून त्यांनी आमच्यावरती गुन्हे दाखल केले. काही 8 महिन्यांपूर्वी उपसभापती असलेल्या नीलम गोऱ्हे यांच्या दारात सुद्धा आम्ही आंदोलन केलं होतं. मात्र नीलम गोऱ्हे यांनी आमच्यावर कोणतेही गुन्हे दाखल केले नाही. हा फरक आहे संघर्षाचा आणि हा फरक आहे लाली लिपस्टिक कंपनीतल्या डायरेक्टरचा. त्याच्यामुळेच रुपाली चाकणकर यांना बिलकुल अधिकार नाही आहे महिला आयोगावरती काम करण्याचा, कारण आतापर्यंतचा त्यांचा जो सुमार दर्जा आहे कामाचा ते पाहूनच आम्ही गेले कित्येक महिने त्यांच्या राजीनाम्याची मागणी करतोय. मात्र प्रदेश अध्यक्ष असलेले सुनील तटकरेंना प्रश्न आहे की सुनीलजी, तुमचा नेमका प्रॉब्लेम काय आहे? नेमकं तुमच्या त्या रुपाली चाकणकरकडे असं कोणतं शस्त्र आहे की ज्यामुळे तुम्ही तिचा राजीनामा घेत नाहीये? ते शस्त्र कोणतं आहे ते महाराष्ट्रातल्या माता भगिनींना कळू देत. कारण जर महाराष्ट्रातून इतका विरोध होतोय तरी सुनील तटकरे एक शब्द सुद्धा बोलायला तयार नाहीत. का बरं? हा प्रश्न महाराष्ट्राला पडलेला आहे, त्याचं उत्तर द्या. अजित पवारांनी तर त्यांची भूमिका स्पष्ट केलीच आहे की आम्ही रुपाली चाकणकरच्या म्हणण्याला सहमत नाही. मग सुनील तटकरे, तुम्ही पण तुमच्या गुफेतनं बाहेर या आणि उत्तर द्या.
त्याच्यामुळे हा सगळा राजीनाम्याची मागणी आहे.
ताई, काय तुम्ही आंदोलन करताय? त्यांच्या फोटोवरती तुम्ही लिपस्टिक वगैरे लावलं, काय लिपस्टिक वगैरे लावलं?
आता शिवसेनेच्या मॅडमनी तुम्हाला सांगितलंच आहे आम्ही का आंदोलन घेतोय. आमचा आंदोलनाचा विषयच हा आहे की ही बाई काही कामाची नाहीये, जागा मागा मला बघा एवढंच यांचं काम आहे. दुसरी गोष्ट तुम्ही मला सांगा, ह्याच्या आधी कधी महिला आयोग अध्यक्षाच्या विरुद्ध आंदोलन झालंय का? तुम्ही पत्रकार आहे, तुम्ही सांगा, याच्या आधी महिला आयोग अध्यक्ष होते की नाही? चांगलं काम करत होते ना? म्हणजे ही पक्षाच्या लोकांना वाचवण्यासाठी महिलांवर अन्याय. म्हणजे डॉक्टर संपदा एकटीच नाही ना, पहिल्यापासून त्या जुळ्या बहिणी असतो किंवा वैष्णवी हगवणे असो, प्रत्येक महिला वाईट मग ही पुरुष आयोगावर बसावी ना, महिला आयोगावर कशाला बसवलं? मी सुनील तटकरे आणि ज्या अजितदादांना हात जोडून विनंती करते, तुम्ही असं काय कॅलेबर पाहिलं आणि कोणचं कौशल्य पाहिलंय तिच्यामध्ये की तिला अध्यक्ष ठेवलाय? एवढा महाराष्ट्र पेटलाय, लोक विरोध करतात तरी तिला काढत नाही. असं कोणतं कौशल्य आहे तिच्याकडं? कोणती कारागिरी आणि कोणते न्याय दिले? तर त्यांनी तिचा राजीनामा घ्यावा आणि आमच्या पीडित महिलांची सुटका करावी, एवढंच आमचं सरकारकडे मागणं आहे.
राजीनामा झाला तर काय पुढचं तुमचं?
आम्ही रस्ता रोको घेऊ, उग्र स्वरूपात घेऊ आंदोलन. माझं आणि रुपालीचं कालच ठरलंय की ह्याच्या नंतर जर काही ऍक्शन नाही घेतली तर आपण ठिकठिकाणी 10 बायका बसतील, जास्त नाही, पण रस्ता रोको करू.
तुम्ही त्यांच्या नटापटाची, त्यांच्या त्या लाली लिपस्टिकची पण सगळ्या हे
त्यांच्या फोटोला जोडे मारले.
ऐका ना, नट्टापट्टा आम्ही पण करतो, मेकअप आम्ही पण करतो, रुपालीताई पण करतात. तिचा नट्टापट्टा जो आहे ना जरा उग्रच आहे आणि उग्र करा ना तुम्ही. तुम्ही काय फॅशन शोला नाही जातात? इव्हेंट, ओनली इव्हेंट, नो महिला आयोग. म्हणून नट्टापट्ट्यावर राग येतो. लिपस्टिक लावायला आणि हे करायला मागच्या गाडीत मेकअप मॅन असते तिची. इव्हेंटला जायच्या आधी 5 मिनिटं आधी गाडी थांबते आणि त्याच्यानंतर तिचा मेकअप होतो. याच्या विरुद्ध आम्ही आहोत. आमचं कोणी आता घाम येतो, कोणी आहे का मेकअप करायला आमच्याकडे? आमचा विरोध आहे. तुम्ही नट्टापट्टा करा, सोन्याचे 10 मण दागिने घाला, पण आमच्या पीडित महिलांना न्याय द्या, एवढाच आम्ही मागतोय. आणि म्हणूनच लिपस्टिक लावली तिला.
Thank you Vishwa.
मिळेल मिळेल तिच्याकडे. राज्य महिला आयोगाच्या विरोधात या ठिकाणी पुण्यातल्या कलाकार कट्टा परिसरामध्ये आंदोलन केलं जात होतं.